घडलेल्या घटना, मुख्यमंत्र्यांच्या घरात घडलेली घटना, AB फॉर्मच्या निवडणूक कार्यालयाच्या बाहेरच्या CCTV footage check केल्या गेले पाहिजेत, उमेदवारांना गाडीत भरून घेऊन जातानाचे काही व्हिडिओज आहेत, हे सगळेच आम्ही कोर्टासमोर आज दाखल देतोय. हे आज आम्ही आलोय ना, देशातली निवडणूक यंत्रणा ही सुरळीत पुढच्या पुढच्या पिढ्यांसाठी सुरक्षित राहावी याच्यासाठी आज आम्ही आलेलो. कारण एक निर्णय, मुंबई हायकोर्टाचा एक निर्णय देशातील विविध निवडणुकांवर परिणाम देणारा असेल. मला असं वाटतं की मागील 2-3 दिवसात बिनविरोधच्या विरोधात जे काही महाराष्ट्रात घडतंय त्याच्या बाबतीमध्ये आमच्याकडे अनेक प्रूफ आहेत आणि काल निवडणूक आयोगाने देखील याची चौकशी लावलेली आहे. फक्त त्याची चौकशी लावून होणार नाही, कारण जे RO आहेत किंवा जे जिल्हाधिकारी आहेत यांनीच आधीपासून या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे. तर या सगळ्याची चौकशी ही निवृत्ती न्यायाधीशांच्या मार्फत व्हावी किंवा हायकोर्टाच्या निगराणीत व्हावी अशी याचिका आज आम्ही दाखल करतोय. आणि जर खरंच न्याय द्यायचा असेल तर मला असं वाटतं की यात एका वेगळ्या संस्थेकडनं ही सगळी चौकशी व्हावी आणि तोपर्यंत हा संपूर्ण निकाल हा राखून ठेवला पाहिजे. कारण अशा प्रकारे जर निकाल लागायला लागले तर याच्या आधी मतदार विकत घेतला जात होता, आता उमेदवार विकत घेतला जातोय.
निवडणूक त्या ठिकाणी होणं अपेक्षित.
आम्ही बऱ्याचशा गोष्टी त्यात ऍड केलेल्या आहेत. घडलेल्या घटना, मुख्यमंत्र्यांच्या घरात घडलेली घटना, AB फॉर्मच्या निवडणूक कार्यालयाच्या बाहेरच्या CCTV footage check केल्या गेले पाहिजेत, उमेदवारांना गाडीत भरून घेऊन जातानाचे काही व्हिडिओज आहेत, हे सगळेच आम्ही कोर्टासमोर आज दाखल देतोय. आणि आम्हाला खात्री आहे की हे सगळं पाहिल्याच्या नंतर कोर्ट याच्यावर व्यवस्थित तासोरे ओढेल.
हे संपूर्ण राज्यासाठी असणार आहे अविनाशी, की फक्त ठाणे
नाही, पण
मला वाटतं एक उदाहरण सेट झाला तर तो संपूर्ण देशासाठी असेल.
आणि कल्याण?
हे आज आम्ही आलोय ना, देशातली निवडणूक यंत्रणा ही सुरळीत पुढच्या पुढच्या पिढ्यांसाठी सुरक्षित राहावी याच्यासाठी आज आम्ही आलेलो. कारण एक निर्णय, मुंबई हायकोर्टाचा एक निर्णय देशातील विविध निवडणुकांवर परिणाम देणारा असेल.
तुमचं काही राजसाहेबांशी बोलणं झाले का? काल पत्रकार परिषदेत ते म्हटले होते की असं काही पश्चिम बंगालमध्ये असं.
मी तुम्हाला पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की ज्या दिवशी ही घटना घडली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मी साहेबांना भेटलो, त्याच वेळेला ते म्हटले की मी अशा प्रकारची निवडणूक पहिल्यांदाच बघतोय. बाळासाहेबांबरोबर लहानपणापासून निवडणूक पाहणारे राजसाहेब जर असं म्हणत असतील की मी अशी निवडणूकच पाहिली नाही की उमेदवारच गायब केला जातोय, म्हणजे निवडणूक यायची वेळच ही लोक येऊन देत नाही. जर एवढी यांची हिंमत वाढली असेल आणि एवढा जर पैशाचा माज यांना आला असेल तर मला वाटतं की न्यायालयाने यांच्यावर योग्य तो निर्बंध घातले पाहिजे.
पण दरम्यान पश्चिम बंगालचा जो दाखला देण्यात आला तोही तुम्ही याच्यामध्ये अधोरेखित करणार आहात का?
आम्ही
ज्यावेळेस भाजप केली होती.
हायकोर्टाचे 3-4 निर्णय आहेत सुप्रीम कोर्टाचे, ते देखील या दरम्यान काढलेले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान देखील अशी जी घटना घडली होती, त्यावेळेला बिनविरोध निवडणूक जाहीर केली होती, त्यावेळेला देखील सुप्रीम कोर्टाने या बाबतीमध्ये काही निर्णय दिलेले आहेत, ते देखील आज आम्ही समोर ठेवणार आहोत.
वकील कोण असणार आहे, काय?
कुलाबामधला एका
सरोदे सर आमचे वकील आहेत, सरोदे, आणि ते आमची निवडणूक आमचं जे पिटिशन आहे ते ह्याच्या पुढे पाहतील.
कुलाब्यामधला एक प्रकार असाच घडला होता. नार्वेकरांनी जे आहे ते धमकी देत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता अंगावर.
अहो, नार्वेकर असतील, एकनाथ शिंदे असतील, त्यांची टीम असतील, पोलीस अधिकारी, आता एवढे सगळे प्रूफ दिल्याच्या नंतरही जर म्हणत असाल की नाही काय सगळं व्यवस्थित आहे तर कसं चालेल ना? उमेदवार एकनाथ शिंदेच्या घरी चालत चाललाय, त्याच्याबरोबर एक पोलीस अधिकारी चालत चाललाय, तो काय कशासाठी गेला होता? गंगेत आंघोळ करायला गेला होता का पैशाच्या? तिथून निघून तो डायरेक्ट गेला आणि अर्ज पाठी घेतला. याचा अर्थ काय? एक विधानसभेचा अध्यक्ष तिथे उभा राहून धमक्या देतो फॉर्म पाठी घेण्यासाठी, तरी तुम्हाला अजून प्रूफ हवेत आमच्याकडनं? आणि तरी तुम्ही जर बोलताय की नाही निवडणूक बरोबर चाललेली आहे, यात कुठलाही दबाव नाही, तर मला असं वाटतं मग लखलाबाई तुमची निवडणूक.